नंदुरबारच्या सातपुडा डोंगररांगांमध्ये पाणी टंचाईच्या झळा जाणवू लागल्यात. ऐन फेब्रुवारीमध्ये परिसरात तीव्र पाणी टंचाई जाणवू लागली आहे आणि अशा प्रकारे या दुष्काळाच्या झळा सुरू झालेल्या आहेत. नंदुरबारमधून महत्त्वाची बातमी येते. नंदुरबारमध्ये सातपुड्याच्या डोंगररांगांमध्ये आता तीव्र पाणी टंचाई सुरू झाली आहे. दोनशे फूट खोल दरीमध्ये उतरून पाणी आणावं लागतंय. फेब्रुवारी महिन्यातच नंदुरबार जिल्ह्यातल्या सातपुडा डोंगररांगांमध्ये अशा प्रकारे पाणी टंचाईच्या या झळा जाणवू लागल्यात. हंडाभर पाण्यासाठी आदिवासी महिलांना चार ते पाच किलोमीटर प्रवास करावा लागतो आणि महिलांना दोनशे फूट खोल दरीमध्ये उतरून अशा प्रकारे पिण्याचं पाणी आणावं लागतं. राज्यातल्या थंड हवेचं ठिकाण असलेल्या तोरणमाळच्या जवळ असलेल्या केलापाणी गावामध्ये आजही रस्ता नाही आहे आणि त्यामुळे इथल्या आदिवासी बांधवांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागतंय.
आहे इथे केलापाणी इथे पाण्याची सोय नसल्यामुळे इथे नालातून वाहतूक खूप लांबून आहे. चार पाच किलोमीटर अंतरावर इथून नालातून झिरातून पाणी घेऊन जात आहे हे केलापाणीचे हे बाया. तरी यांना थोडासा खूप अडचण आहे. जेमतेम तर सटकला तर खाली पडला असतो, अशी परिस्थिती आहे या केलापाणी गावात.
Zee twenty-four Taas.